नमस्कार. 17 जुलै 2024 ला आषाढी एकादशी आहे. याला आपण देवशयनी एकादशी देखील म्हणतो, कारण की या एकादशी पासून भगवान श्रीहरी विष्णू हे योगी निद्रेमध्ये जातात आणि ते कार्तिक एकादशी म्हणजे ज्याला आपण प्रबोधिनी एकादशी आणि देव उठणी एकादशी देखील म्हणतो, या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या निद्रेतून जागे होतात. या संपूर्ण कालावधीला, या 4 महिन्याचा जो काळ असतो आपण त्याला चातुर्मास असे म्हणतो. श्रावण येतो, त्यानंतर भाद्रपद येतो ज्यामध्ये गौरी गणपती येतात, त्यानंतर नवरात्री येते, त्यानंतर दिवाळी येते. तर हा काळ अत्यंत पवित्र मानले गेला आहे भगवंत भक्ती करण्यासाठी. तर तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढे तुम्ही या काळामध्ये भगवंत भक्ती ही करण्याचा नक्की प्रयत्न करा, पूजा करण्याचा नक्की प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्रीहरी विष्णूच्या मंत्राचा जप तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करायचे, कारण की भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेमध्ये जातात आणि त्यावेळेस आपल्या पृथ्वीवरती असुरी शक्तीचा प्रवाह वाढलेला असतो. त्यामुळे आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं आपण भगवंताची सेवाही केली पाहिजे. तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप संपूर्ण chaturmas करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही तुम्ही अनुष्ठान करून किंवा संकल्प करून तुम्ही तुमच्या एखाद्या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही ग्रंथ वाचू शकता, तुम्हाला जे आवडतील ते. चातुर्मासामध्ये आपण आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं आपण देवाच्या पूजेमध्ये हा वेळ घालवला पाहिजे. तुम्ही संकल्प करून एखादं अनुष्ठान करून तुम्ही एखाद्या मंत्राची सुरुवात करू शकता किंवा ग्रंथ वाचण्याला तुम्ही सुरुवात करू शकता किंवा संकल्प न करता देखील तुम्ही एखाद्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढं वेळ शक्य होईल तेवढं दिवसभरात तुम्ही मंत्राचा जप हा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही चातुर्मासाच्या काळामध्ये नक्की करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याच्याने जसं होऊ शकते तसं, म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही काम करत असताना देखील तुम्ही मंत्राचा जप करू शकता किंवा चालता बोलता तुम्ही काही काम करत आहात तेव्हा देखील तुम्ही तुमच्या मुखाने मंत्र जप करू शकता किंवा तुम्हाला जर का शक्य असेल तर देवाच्या समोर बसून एका ठिकाणी आसन मांडून देवघरासमोर बसून तुम्ही एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. म्हणजे आपल्याच्याने जसं शक्य होईल तसं तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा किंवा तुम्हाला तुमचे जे काही इष्टदेव असतील त्यांची देखील तुम्ही सेवा करू शकता. परंतु या चातुर्मासाच्या काळामध्ये chaturmas हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र महिना सांगितला आहे. आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं आपण आपल्या भगवंताच्या चरणाशी आपण लीन राहिलं पाहिजे. त्यासोबतच आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं आपण भगवंत भक्तीही केली पाहिजे. आणि 4 महिन्याच्या काळामध्ये लग्न म्हणजे जे काही शुभ कार्य असतील, गृहप्रवेश हा करत नाही, हे वर्ज्य मानले गेलेले आहे. या 4 महिन्याच्या काळामध्ये तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही भगवंत भक्तीमध्ये लीन होण्याचा नक्की प्रयत्न करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही नक्की करा. धन्यवाद.